धारूर शहरात काही भागात नवीन मीटर बसविण्यात आले. नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण. धारूर शहरात अलीकडील काही दिवसापासून महावितरण कंपनीकडून विविध भागात वीज वापरावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि बकाया वसुली सुलभ करण्यासाठी नवीन इलेक्ट्रॉनिक मीटर बसविण्याची मोहीम सुरू आहे. शहरातील काही भागात हे नवीन डिजिटल मीटर बसविण्यात आले. या घडामोडींवर अनेक नागरिकांमध्ये संभ्रम आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महावितरणाकडून बसविण्यात येणारे हे स्मार्ट मीटर पारंपरिक मीटरपेक्षा तांत्रिकदृष्ट्या अधिक प्रगत असून वीज वापराचे त्वरित व अचूक मोजमाप करतात. तसेच बिल थकबाकीदारांचे वीज कनेक्शन दुरुस्ती पद्धतीने रिमोट तोडण्याची सुविधाही यात उपलब्ध असल्याने अनेकांना याची चिंता वाढत आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की यामुळे बिल जास्त येण्याची शक्यता, वीज अचानक खंडित होण्याची भीती आणि जुन्या मीटरच्या तुलनेत अधिक वापर दाखवला जाण्याची शंका वाढली आहे. काही नागरिकांनी सांगितले की आधीच महागाईमुळे कुटुंबाचा खर्च वाढला आहे. अशा परिस्थितीत नवीन मीटरमुळे बिलात वाढ झाली तर सामान्य माणसावर आणखी आर्थिक भार पडेल. विशेषतः ज्यांचे घरगुती वापर कमी आहे, त्यांनाही मोठ्या रकमेची बिले येण्याची भीती व्यक्त केली जात आहे. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी मात्र स्पष्ट केले की हे नवीन मीटर पारदर्शक पद्धतीने वीज मोजतात आणि कोणत्याही प्रकारचा गैरफायदा अथवा चुकीचे बिल येणार नाही. शहरातील काही भागात नवीन मीटर बसविताना नागरिकांनी आक्षेप घेतल्याच्या घटनाही समोर आल्या आहेत. काही ठिकाणी नागरिकांनी महावितरणच्या पथकांना याबाबत प्रश्न विचारले. नवीन मीटरमुळे आमचे बिल दुप्पट होईल, अशी भीती व्यक्त करत नागरिकांनी जुन्या मीटरवरच राहण्याची मागणीही केली. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की स्मार्ट मीटर ही तंत्रज्ञानाची गरज असून यात चुकीच्या मोजणीची शक्यता जवळजवळ शून्य असते. मात्र नागरिकांमध्ये योग्य माहितीचा अभाव व अचानक बदलमुळे संभ्रम निर्माण झाला आहे. जर महावितरणाकडून याबाबत जनजागृती कार्यशाळा किंवा थेट प्रात्यक्षिक दाखविले गेले तर नागरिकांचा विश्वास वाढेल आणि दहशत दूर होईल. धारूर शहरात सध्या काहीशा भीतीच्या वातावरणात हे मीटर बसविण्याचे काम सुरू असून नागरिकांच्या प्रतिक्रिया आणि अनुभव पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. प्रशासन पारदर्शक माहिती व तक्रारींवर त्वरित प्रतिसाद मिळाल्यास ही भीती कमी होण्याची शक्यता आहे. धारूर समाचार मंच, सत्य, निर्भीड आणि.